मन मंदिरा गजर भक्तीचा.
दे नारायणा ओलावा वचना जयाची. थोडासा विको याला ठेवा बोलताना पण उगत थोडा. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात की आशांची मला संगती दे, कैशियाचा संग अमृताची फळे ऐसियाचा संग, किंवा कैशियाचा संग ओलावा वचना जयाची या ऐसियाचा संग. महाराजांनी सांगितलं की देवा तू मला संगती देणार आहेस, तू मला देणार आहेस मी जे मागतो ते, तर मला मागणं हेच आहे तुझ्याकडे की ऐसियाचा संग दे नारायणा, कैशियाचा तो ओलावा वचना जयाची या, ज्यांच्या वचनामध्ये ओलावा आहे ऐसियाचा संग दे. ओलावा म्हणजे नेमकं काय? तर ऐका, वचनामध्ये ओलावा तर काय असतो ओलावा? संत महात्म्यांच्या वचनामध्ये ओलावा असतो. हा संपूर्ण अभंग जर आपण डोळ्यासमोर घेतला तर महाराजांनी अभंगामध्ये मागणी मागितलेली आहे, संतांच्या संगतीची मागणी मागितली, पण कुठल्याच संतांचा नामोल्लेख केला नाही आणि संत हा शब्द पण इथं वापरला नाही. फक्त लक्षणं सांगितले आणि त्या लक्षावरून आपल्या लक्षात येतं की महाराजांनी जी मागणी मागितलेली आहे ती संतांच्या संगतीची मागणी मागितलेली आहे. ओलावा वचनामध्ये सामान्य माणसाच्या ओलावा असतो का वचनामध्ये? सामान्य माणसाच्या वचनामध्ये ओलावा नसतो महाराज, नुसता धुरळा असतो. ते बोलला म्हणजे समोरच्याच्या कानातले केसच जळाले पाहिजे, एवढे डेंजर बोलतात महाराज. आणि एवढं बेकार बोलूनही काही काही लोक म्हणतात मला थोडं जरा खरट तुरट बोलायचं नाद आहे. अरे समोरच्याच्या कानातले केस जळाले ना, एवढे माणसं बोलतात. पण ऐका, याला ओलावा म्हणत नाहीत, याला धुरळा म्हणतात, धुरळा आपल्या मराठवाडी भाषेमध्ये. मग संत महात्म्यांच्या वचनातला ओलावा कसा सिद्ध करता येतो? ओलावा म्हणजे काय थोडक्यात सांगतो की संत महात्म्यांच्या एकाच वचनामध्ये सामान्य माणसाला संत पदावरती आरूढ करण्याची ताकद संतांच्या एका शब्दामध्ये असते, याला म्हणतात खऱ्या अर्थाने ओलावा. सामान्य माणसाला संत पदा मिळवून देऊ शकतो एक शब्द, सामान्य माणसाचा उद्धार करू शकतो एक शब्द संतांचा, याला म्हणतात खरा शब्दातला ओलावा. आहे का हो कोणाचा? तर एक उदाहरण आपल्याला असं सांगता येईल, याच महाराष्ट्र भूमीमध्ये घडलेलं उदाहरण, एक शब्दामुळे सामान्य माणूस संत झाला, शब्दातला ओलावा, वचनातला ओलावा. ऐका, मराठवाड्यामध्ये आपण वास्तव्य करतो, आपला जन्म आहे, याच मराठवाड्यामधलं पवित्र असणारं तीर्थक्षेत्र गोदेच्या किनाऱ्यावरती दक्षिण काशी म्हणून संबोधलं जाणारं पैठण नावाचं तीर्थक्षेत्र. त्या पैठणची एक गोष्ट, एक कथा आहे, तुम्हाला सांगतो, ओलावा संतांच्या वचनातला. त्या पैठणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज वास्तव्य आहे, त्यांची महाराजांची समाधी आहे तिथं, जलसमाधी. त्याच एकनाथ महाराजांचे पणजोबा, त्यांचं नाव आहे भानुदास महाराज, बरोबर. त्या भानुदास महाराजांच्या जीवनामध्ये घडलेला प्रसंग तुम्हाला सांगतो.
भानुदास महाराज पैठण नगरीमध्ये वास्तव्य करत होते आणि महाराजांचे त्या कालावधीमध्ये त्या गोदावरीच्या वाळवंटामध्ये महाराजांचे फार मोठे प्रमाणे कीर्तन चालायचे आणि अथांग असा जनसमुदाय महाराजांच्या कीर्तनाकरता उपस्थित असायचा. कीर्तन चालायची महाराजांची. त्याच पैठण नगरीमध्ये 20-21 वर्ष वयाचा एक मुलगा आपल्या आई बरोबर राहत होता पैठण नगरीमध्ये. पण ऐका, त्या मुलाला गुडघ्यापासून खाली पाय नव्हते आणि कोपरापासून वरी त्याला हात नव्हते. लुळा आणि पांगळा एक मुलगा पैठण नगरीमध्ये राहत होता. भानुदास महाराजांची कीर्तन गोदेच्या वाळवंटामध्ये चालायची आणि कीर्तन ऐकण्याचे फार आवड त्याला होती. त्या मुलाचं नाव सांगता येईल कुणाला? हा बरं, महाराजांनी सांगितलं त्या मुलाचं नाव आहे कुर्मदास. कुर्मदास नावाचा मुलगा आपल्या आई बरोबर पैठण नगरीमध्ये राहतोय. महाराजांची कीर्तन चालायचे, लोक कीर्तना करता जमायचे. कीर्तनाची वेळ झाली की त्या मुलाने हात नाहीत त्याला, पाय नाहीत. बघा, गुडघ्यापासून खाली त्याला पाय नाहीत, कोपरापासून वरी त्याला हात नाहीत. आणि असा तो मुलगा आपल्या आईजवळ यायचा आणि आईला म्हणायचा, आई चल ना ग आई, कीर्तनाची वेळ झाली, बाबांचं कीर्तन सुरू झालंय, मला कीर्तन ऐकण्याची इच्छा आहे, चल आई. असं आईला म्हटल्याबरोबर त्याची आई घरातून बाहेर आली आणि आल्यानंतर त्याला म्हटली, घोडम्या, अरे तू 20-21 वर्षाचा झालायस, कुठपर्यंत तुला उचलून मी माझ्या खांद्यावरती घेऊन जाऊ, आता माझ्याच्याने शक्य होणार नाही, मी नाही नेत तुला, असं त्याची आई त्याला म्हटली. असं म्हटल्यानंतर त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आले, त्याचे नेत्र पाणवले आणि भरलेल्या डोळ्याने तो त्याच्या आईला बोलायला लागला. आणि आईला तो मुलगा म्हणतो, आई, वाटलं शेवटी त्याचीच आई होती ती. डोळे भरून आले तिच्या आईचे, त्याच्या आईचे. आईने उचललं त्या कुर्मदासाला, खांद्यावरती घेतलं आणि आई निघाली चालत आली. वाळवंटामध्ये बघितलं तर मंडपाच्या द्वारापाशी ते मुलगा उतरवला खाली, सोडला तिथं. आई निघून गेली त्याच्या पाठीमागे. पण ऐका, हात पाय नसलेला कुर्मदास त्या तेवढ्या गर्दीमधून वाट काढत काढत पोटावरती खरकटत तो आला आणि बाबांच्या समोर येऊन बसला, भानुदास महाराजांच्या समोर. भानुदास महाराजांच्या समोर बसल्यानंतर महाराजांचं बाबांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. बाबा म्हटले, का रे बाळा, आलास का कुर्मदासा, आलास का? म्हटल्यानंतर तो कुर्मदास भानुदास महाराजांना म्हणतो, हो ना बाबा, आलो ना, तुमचं कीर्तन ऐकण्याकरता आलो. तुम्हीच तर म्हणता बाबा की कीर्तनकाराच्या समोर बसून कीर्तन ऐकावं, म्हणून आलो बाबा पुढे. बरोबर ना? कुर्मदास कसा होता? त्याला पाय नव्हते, त्याला हात नव्हते, तरी त्याला माहिती होतं कीर्तन कुठं बसून ऐकावं, मंडपामध्ये आणि महाराजांच्या समोर. हे कुणाला कळत होतं? हात पाय नसणाऱ्या कुर्मदासाला. ऐका, मुद्दा इथे माझा. तो म्हटला, हो ना बाबा, तुम्ही म्हणता पुढं, म्हणून पुढं बसून कीर्तन ऐकतोय तुमचं, बरोबर झालं. अरे कुणाबरोबर आलास? सांगितलं, आई होती ना आली, आई आली होती मला सोडवायला. मग भानुदास महाराज म्हटले, अरे किती दिवस तू तुझ्या आईला त्रास देणार? सांगितलं, बाबा नाही, इथून पुढे मी तिला त्रास देणार नाही, झालं हे शेवटचं आहे माझं, आता इथून पुढे त्रास देणार नाही. मग आता काय करणार तू? काय नाही बाबा, इथंच तुमच्या पाशीच पडून राहणार मी, आता घरीच जाणार नाही.
बाबा म्हटले आम्ही तरी कुठं इथं थांबणार आहेत, मग निघालो आम्ही उद्या सकाळी कुठं, पंढरपूरच्या वारीला, पंढरपूरला निघालो आम्ही वारीला. असं म्हटल्यानंतर तो कुर्मदास भानुदास महाराजांना म्हणतोय, बाबा मी पण येऊ का तुमच्या बरोबर वारीला, मी पण येऊ का तुमच्या बरोबर वारीला? म्हटल्यानंतर भानुदास महाराजांनी बघितलं, याला हात नाहीत, याला पाय नाहीत, हात पाय असणारी माणसं वारीला येण्याचं टाळतात, याला पाय नाहीत तरी म्हणतो हा मी येऊ का? भानुदास महाराज हसले, म्हणले अरे तुला कसं जमल? तो म्हटला नुसतं बाबा तुम्ही म्हणा ना नुसतं चल म्हणून, बघा ना मी येतो का नाही. आता यांना वाटलं ह्या येणारच नाही तर कशाला म्हणावं, पण लईच आग्रह केला कुर्मदासाने. कुर्मदास म्हटले बाबा फक्त तुम्ही एकदा चला म्हणा, चल म्हणा एकदा मला तुम्ही. असं म्हटल्यानंतर सहज हसत हसत कुर्मदासाला म्हटले भानुदास महाराज, चल बाबा तुला यायचंय तर चल. नुसतं हसत म्हटले, त्यांना वाटलं कुठं येणार आहे हे, याला हात नाहीत पाय नाहीत. पण ऐका, त्याच शब्दावरती विश्वास ठेवला कुर्मदासाने, चल बाबा तुला यायचंय तर, एवढा शब्द ऐकला. आणि रात्रीच्या वेळेला भानुदास महाराज सगळे वारकरी कीर्तन झाल्यानंतर झोपले, वारकरी झोपले की कुर्मदासाने प्रवास सुरू केला पंढरपूरकडे जाण्याचा प्रवास सुरू केला. पाय नाहीत हात नाहीत, पोटावरती चालत चालत तो निघाला, पोटावरती चालत चालत सकाळच्या वेळेला पैठणच्या पार बाहेरपर्यंत त्याने प्रवास केला. पहाटे पहाटे लोकांना विचारलं, का हो मला सांगा पंढरपूरला जाण्याचा रस्ता कोणता आहे? पहाटच्या वेळेला लोकांनी सांगितलं बाबा या या मार्गे पंढरपूरला जातात, लोक रस्ता सांगतील. तशा रस्त्याने तो कुर्मदास निघाला. निघता निघता पहिला मुक्काम होता भानुदास महाराजांचा चंपावती नगरीमध्ये. चंपावती नगरी म्हणजे आजचं बीड, आपलं बीड ना, याच बीड मध्ये मुक्काम होता भानुदास महाराजांच्या दिंडीचा. तो कुर्मदास चालत चालत आला पोटावरती. बीड मध्ये वेशीमध्ये मारुतीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मुक्काम असायचा. तिथं आला, बीड मधल्या लोकांना त्यांनी जवळ केलं, जाग केलं, बोलवलं, सांगितलं महान असे संत पैठणचे येत आहेत भानुदास महाराज त्यांच्या वारकऱ्याबरोबर. माझी विनंती आहे तुम्हाला, कुणी 2 भाकरी आणा, कुणी 1 आणा, कुणी 3 आणा, कुणी भाजी आणा आणि वारकऱ्याच्या जेवणाची व्यवस्था करा. पुढे येऊन नुसत्या झोपा काढल्या नाहीत त्यांनी. आपण जशा वारीमध्ये पुढे जाऊन झोपा काढतो का, तसं केलं नाही त्यांनी. सगळ्या वारकऱ्याच्या जेवणाची व्यवस्था लावली त्यांनी महाराज. रात्रीच्या वेळेला भानुदास महाराज सगळे टाळकरी दिंडी आली ना मुक्कामाच्या ठिकाणी, येऊन बघतायत तर आश्चर्याचा धक्का बसला भानुदास महाराजांना. अरे रात्री माझ्या कीर्तनाकरता पैठणमध्ये असणारा हा हातपाय नसलेला कुर्मदास आज माझ्या आधी इथं हजर आहे आणि येऊन नुसता झोपला नाही तो, तर सगळ्या वारकऱ्याच्या जेवणाची व्यवस्था यांनी केली. किती मोठा आहे आणि किती भाग्यवान आहे हा कुर्मदास. आनंद झाला भानुदास महाराजांना.
रात्रीच्या वेळेला प्रवचन झालं, जेवण झाले, वारकरी झोपले. वारकरी झोपले की याचा प्रवास सुरू व्हायचा, कारण त्याला माहिती होतं आपण वारकऱ्याबरोबर चालू शकत नाही, आपल्याला पाय नाहीत, मग आपण आधीच निघलं पाहिजे आगळ्या घडीने, मराठवाड्यातल्या भाषेत आधीच निघलं पाहिजे. म्हणून तो निघायचा महाराज, तो निघायचा. दुसरा मुक्काम मांजर सोंबा करता करता प्रत्येक मुक्कामी जेवणाची व्यवस्था करायचा. आणि असं करता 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 पुढे बार्शी लागली, नंतर कुर्डुवाडी लागली आणि कुर्डुवाडीच्या पलीकडे पंढरपूर, त्या पंढरपूर कुर्डुवाडीच्या मध्ये लवळ नावाचं एक गाव आहे, लवळ नावाचं गाव. त्या लवळ नावाच्या गावामध्ये संपूर्ण असणारा हा पालखी सोहळा, दिंड्या तिथं जाऊन पोहोचल्या. आणि तिथे गेल्यानंतर कुर्मदास असा पडलेला आहे, पोटावरती खाली पडलेला आहे. आणि पोटावरती पडलेला असताना भानुदास महाराज त्याच्याकडे जात आहेत आणि भानुदास महाराजांना देखील आश्चर्य वाटतं, अरे काय याची भक्ती आहे आणि काय पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली याला. अरे सुंदर नरदेह भगवान परमात्मा लोकांना देतो, चांगले हातपाय देतो, तरीही लोकांना देवाचं दर्शन त्याची वारी करू वाटत नाही. याला तर देवाने देहच चांगला दिला नाही, याला पाय दिले नाही, तरीही याची काय उत्कंठा आहे देवाच्या दर्शनाची, किती श्रेष्ठ आहे हा. भानुदास महाराज त्याच्या जवळ जातात आणि गेल्यानंतर भानुदास महाराज बोलतायत, सांगतायत, कुर्मदासा अरे फक्त एक मुक्काम, कुर्मदासा फक्त एक मुक्काम, उद्या सकाळी आपल्याला त्या अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याचं दर्शन मिळणार आहे रे तुला. अरे हजारो वर्ष योगी लोक त्या देवाचं ध्यान करतात, तरीही तो देव त्यांच्या स्वप्नामध्ये जाणार नाही, पण उद्या तुला त्याचं दर्शन मिळणार आहे कुर्मदासा, भाग्यवान आहेस तू, श्रेष्ठ आहे तुझी भक्ती. असं म्हटल्यानंतर पोटावरती पडलेला कुर्मदास खालून भानुदास बाबांना बोलतोय, म्हणतोय, बाबा आता शक्य नाही बाबा, माझ्याच्याने आता थोडंही चालणं शक्य होणार नाही, नाही होऊ शकत मला देवाचं दर्शन. असं म्हटल्यानंतर भानुदास महाराज गहिवरले आणि भानुदास महाराज म्हणतात, अरे असं काय म्हणतो, फक्त एक मुक्काम, थोड्याच वेळात काहीच वेळामध्ये आपल्याला देवाचं दर्शन होणार आहे, हिंमत हारू नको. सांगितलं, बाबा आता माझ्याच्याने शक्य होणार नाही, मी चालू शकत नाही, मी चालूच शकत नाही. असं म्हटल्यानंतर भानुदास महाराज आग्रह करतात, चल थोडा वेळ राहिलाय चल. त्याने सांगितलं, नाही बाबा मी तुमच्या बरोबर येऊ शकत नाही. भानुदास महाराज ऐकत नाहीत. कुर्मदास सांगतोय, बाबा जा तुम्ही. ऐकत नाहीत महाराज, ऐकत नाहीत. असं म्हटल्यानंतर पालथा पडलेला कुर्मदास असा उताना झाला, पोटावरती असा आला आणि आल्यानंतर महान संत असणारे भानुदास महाराज, पण त्या देखील संतांच्या डोळ्यातून टपाटपा अश्रू गळाले. त्याची ती अवस्था बघितल्यानंतर एवढी बेकार, एवढी विदारक स्थिती झाली होती त्याच्या शरीराची. ऐका, त्याच्या पोटाला इंचभर देखील कुठेच कातडी शिल्लक राहिली नव्हती, संपूर्ण कातडं निघून गेलं होतं, खरडत होता तो पोटावरती, जखमा झाल्या होत्या आणि मोठे मोठे खडे त्याच्या जखमेमध्ये रुतले होते. ती अवस्था बघितली, भानुदास महाराजांच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. ऐका, एवढी बेकार अवस्था सांगितलं, बाबा मी येऊ शकत नाही.
आणि जात असताना सगळे वारकरी सांगितलं, भानुदास महाराजांकडे येतात, चला बाबा वेळ झाली, जायचंय, उद्या आपल्याला जायचंय तिकडं एकादशीला देवाचं दर्शन घ्यायचंय. जाऊ वाटत नाही भानुदास महाराजांना, पण भरल्या अंतकरणाने कसा तरी निरोप घेतात कुर्मदासाचा. दोन चार पावलं पुढे चालतात. दोन चार पावलं पुढे गेल्यानंतर कुर्मदास पडलेलाच होता. तिथून आवाज देतो, सांगतो, बाबा एक काम करा बाबा माझं तुम्ही. काय बोल कुर्मदासा. सांगितलं, काय नाही बाबा, तुम्ही उद्या पंढरपूरमध्ये जाताल, चंद्रभागेचं स्नान बाबा तुम्ही करताल, पुंडलिक रायाचं दर्शन तुम्ही बाबा घेताल, त्या अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याचं दर्शन तुम्ही घेताल, त्याची भेट घेताल बाबा तुम्ही. पण गेल्यानंतर बाबा एक उपकार करा बाबा, माझं एक मागणं आहे तुमच्याकडे. काय? काय नाही, गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये माझ्या नावाने एक डुबकी जास्त लावा बाबा तुम्ही. आणि त्या देवाकडे भेटायला गेल्यानंतर एक नमस्कार माझाही सांगा त्या पांडुरंगाला, आणि सांगा त्या पांडुरंगाला, कुणी एक कुर्मदास नावाचा भक्त आला होता तुझ्या दर्शनाला देवा, पण त्याचं पुण्य कमी पडलं आणि लवूळपर्यंतच तो येऊन ठेपला आहे, तिथून पुढे येऊ शकत नाही, सांगा देवाला माझा नमस्कार. भरल्या अंतकरणाने भानुदास महाराज निघाले, चंद्रभागेचं स्नान केलं, पोहोचले पंढरपूरमध्ये. आणि त्याच असणाऱ्या चंद्रभागेमधून देवाचं दर्शन घेण्याकरता भानुदास महाराज निघाले. रावळामध्ये गेले, दुरून देवाने भानुदास महाराजांचा चेहरा बघितला आणि त्यांच्या अंतकरणातली सल, अंतकरणातलं दुःख थेट भगवान परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचलं. आणि देवाने ओळखलं कशा करता महाराजांचा चेहरा नाराज आहे. आणि ऐका, ते दुःख ओळखलं आणि दुःख ओळखल्याबरोबर पाठीमागं असणारी रुक्मिणी मातेला देवाने पुढं बोलवून सांगितले, रुक्मिणी ठेव वारीवरती लक्ष, मी जरा जाऊन आलो. कुठं जाता देवा? सांगितलं रुक्मिणी मातेला, रुक्मिणी काय सांगू तुला, अगं हात पाय नसलेला माझा एक कुर्मदास नावाचा भक्त लवूळमध्ये येऊन थांबलाय बघ, मला वाटतंय त्याला आधी मी दर्शन दिलं पाहिजे, त्याला खरी गरज आहे माझ्या दर्शनाची. रुक्मिणी मातेला तिथं थांबवून देव तिथून निघाले आणि लवूळमध्ये आले. ऐका किती श्रेष्ठ भक्त होते कुर्मदास. लवूळमध्ये भगवान परमात्मा आले, पडलेला कुर्मदास, धुळीमध्ये पडलेला कुर्मदास देवाने उचलला, स्वतःच्या पिता सेल्याने त्याचा चेहरा स्वच्छ केला आणि सांगितलं, ए कुर्मदासा उघड डोळे बघ, मी आलोय तुला दर्शन देण्याकरता. मी कुर्मदासाने डोळे उघडून बघितले तर योगियाच्या ध्यानामध्ये न जाणारा भगवान परमात्मा, लाखो वर्ष तपश्चर्या करणाऱ्या लोकांच्या स्वप्नामध्ये न जाणारा भगवान परमात्मा, आज तोच भगवान परमात्मा त्याच्या समोर उभा आहे. किती आनंद झाला असेल कुर्मदासाला. समोर उभा राहिला देव आणि स्वतः देव स्वतःच्या शेल्याने त्याचा चेहरा साफ करतोय. काय भाग्य असेल त्याचं, एवढं मोठं भाग्य त्याचं. आणि असा तो कुर्मदास पडलेला बघितल्यानंतर देव त्या कुर्मदासाला बोलतात, देव म्हणतात, कुर्मदासा अरे तुझी भक्ती बघून मी प्रसन्न झालोय कुर्मदासा, अरे चांगला देह देतो मी लोकांना, पण ती लोक वारी करत नाहीत, तुला तर मी चांगला देह पण दिला नाही, तरीही तू इथपर्यंत आलास, प्रसन्न झालोय. माग तुला काय मागायचंय तर चांगला देह देऊ तुला, सुंदर असा देह देऊ का, काय पाहिजे तुला माग. तर ऐका, मागणं कसं असावं, तर त्यावेळेस कुर्मदास त्या देवाला मागणं मागतो, देवा तुम्हाला द्यायचंच आहे का, तर एक काम करा. काय पाहिजे तुला? काही नाही, एकच काम करा. काय द्यायचंय? तो म्हटला काही नाही देवा, की ज्या भानुदास महाराजांच्या एकाच शब्दामुळे मी इथपर्यंत येऊ शकलो, त्या शब्दाचा ओलावा मला इथपर्यंत खेचून आणला आणि त्याच शब्दामुळे तुम्ही देखील मला इथं भेटण्याकरता आलात. असे जे भानुदास महाराज आहेत का, तेच भानुदास महाराज जन्मोजन्मी मला गुरु म्हणून मिळावे, हेच मागणं माझं देवा तुमच्याकडे. जन्म म्हणजे जन्मोजन्मी याच संतांचं मला शिष्यत्व मिळावं, या भानुदास महाराजांची संगती मला मिळावी, हे मागणं कुर्मदासाने देवाकडे मागितलंय. मुद्दा इथे आपला की भानुदास महाराजांच्या चल बाबा तुला यायचं इथं, याच सामान्य शब्दाच्या ओलाव्यामुळे सांगितलं देवा तुला मागणं मला द्यायचं आहे, तुला देणार आहेस तू मला, तर एक दे ऐसी याचा संग, मग त्याचं त्या ठिकाणी आशांची संगती दे. मग त्या संतांचं वागणं, त्या संतांचं खाणं कशा पद्धतीचा आचार व्यवहार असतो, तर सांगितलं उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसेवरी. संत महात्म्यांचं जेवण, संत महात्म्यांचं सेवन कशा पद्धतीचं असतं, तर उत्तम पदार्थाचं सेवन संत महात्मे करत असतात. म्हणून बघा, संत महात्म्याने सामान्य जीवाला दिशादर्शक अशा पद्धतीचं साहित्य निर्माण केलं. आपल्याला संत साहित्यामध्ये आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडतात. कसं सेवन असावं, कसं खावं माणसाने, तर उत्तम पदार्थाचं, सात्विक पदार्थाचं सेवन असावं. त्याने काय होतं, माणूस जशा पद्धतीचं खातो तशा पद्धतीचं त्याचं शरीर बनतं आणि महत्वाची गोष्ट तशा पद्धतीचे त्याचे विचार बनतात. बरोबर ना? म्हणून खाणं आपलं जर सात्विक असेल तर आपले विचारही सात्विक होतात. म्हणून सांगितलं उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसे बरी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.